SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
पुत्र आणि आपल्या वाळवा तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय विलासराव शिंदेसाहेब यांची 6वी पुण्यतिथी येत्या 17 जूनला येत आहे. यानिमित्त दरवर्षी आपण पुण्यतिथी त्यांच्या शक्तिस्थळावर अभिवादन करून करतो. सकाळी 10 वाजता शक्तिस्थळावर पहिल्यांदा अभिवादनाचा कार्यक्रम सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं असे मी पहिल्यांदा या ठिकाणी आवाहन करतो. तसेच आपण 3 वर्षामागं जी स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांनी स्थापन केलेली राजाराम शिक्षण संस्था याचं महाविद्यालय आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्सचं मंजूर केलं, तेही आज अतिशय सुरळीतपणानं हे महाविद्यालय चालू आहे. आणि आता 17 तारखेला आपण नवीन एक विभाग आपल्या राजाराम शिक्षण संस्थेच्या वतीनं, विलासराव शिंदे महाविद्यालयाच्या वतीनं बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन म्हणजे BCA course, जो तरुण पिढीला अत्यंत अत्यावश्यक असणारा हा कोर्स, आधुनिक जगामध्ये कॉम्प्युटर हे खऱ्या अर्थानं प्रत्येकाला गरजेचं आहे आणि ते येणंही आवश्यक आहे. आणि यासाठी असणारे कोर्स, त्यामधला BCA हा कोर्स आपण या ठिकाणी चालू करतोय. याचं उद्घाटन 17 तारखेला आपण घेतोय. या कोर्सचं उद्घाटन माननीय डॉक्टर विलास एस सोयम, उपकुलसचिव शिवाजी विद्यापीठ, हे सोयम सर जे आहेत यांच्या हस्ते या BCA विभागाचं उद्घाटन आपण घेणार आहे. डॉक्टर विलास एस सोयम सर यांच्या हस्ते उद्घाटन आपण घेतोय. त्याचबरोबर नवीन आपण एक सभागृह या ठिकाणी कॉलेजचं बांधले, याला नाव रत्नविलास सभागृह असं आपण दिलंय. या सभागृहाचं उद्घाटन आदरणीय माजी मंत्री आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते असे 2 उद्घाटनं आपण 17 तारखेला सकाळी 10:30 वाजता करणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार मान्य सत्यजित भाऊ देशमुख हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन श्रीमती जयश्रीताई पाटील ह्या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतीकदादा पाटील, त्याचबरोबर जिल्हा बँकेचे संचालक चिमणभाऊ डांगे आणि माजी नगराध्यक्ष आदरणीय झुंजारराव शिंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये मग विशाल भाऊ असतील, मनोहर कबाडे सर, झुंजारराव पाटील, मार्केट कमिटीचे सभापती संदीप पाटील, उद्योगपती नितीन झंवर, प्रकाशराव रुकडे, विराज शिंदे, तानाजीराव सूर्यवंशी, शैलेश सावंत, बाबासो सिद्ध, स्नेहा माळी, चिनत अत्तर मॅडम असे आष्टा शहर आणि परिसरातले सर्व पदाधिकारी, मग कारंदवाडी, मर्दवाडी, मिरजवाडी, बागणी, फाळकेवाडी, काकाचीवाडी या सर्व भागातले रोजावाडी सहित सरपंच, सर्व मान्यवर आणि तालुक्यातले सर्व पदाधिकारी प्रमुख, मार्केट कमिटीचे संचालक असतील, आजी माजी वेगवेगळ्या संघटनांचे, संस्थेचे पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं हा कोर्स चालू करण्याचा उद्देश जी स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांची इच्छा होती, आष्टा आणि परिसरातल्या आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, परंतु शिंदेसाहेब असताना ते शक्य झालं नाही. मग त्यानंतर शिंदेसाहेबांचं निधन 2019 साली झालं. मग यानंतर आम्ही ही संस्था जे शिंदेसाहेबांनी रोपटं लावलेलं आहे हे वाढलं पाहिजे, टिकलं पाहिजे, या दृष्टीनं सातत्यानं आम्ही प्रयत्न करत गेलो. साहेब वारून जवळपास 5 वर्ष पूर्ण झाली. 5 वर्षानंतर आम्ही या 5 वर्षामध्ये 2 कोर्स चालू केले, एक सिनियर कॉलेज आणि एक BCA college. BCA college मंजूर करताना तर एवढी अडचण होती, त्याला दिल्लीतनं परवानगी घ्यायला लागते, AICTEची मान्यता. ते सगळे पूर्ण करून आपण आता ही सर्व परवानगी घेऊन कॉलेज आता 17 तारखेला चालू करतोय. CETची परीक्षा पुन्हा घ्यावी अशी आम्ही सर्व महाविद्यालयाच्या वतीनं मागणी केली होती चंद्रकांत दादांकडं. त्यामुळं CETची परीक्षासुद्धा त्याची तारीख सर आता आलं का तारीख? तारीख परत येईल आणि पुन्हा विद्यार्थ्यांना CETची परीक्षा द्यायला संधी मिळणार आहे. सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा, कारण CETची परीक्षा पुन्हा घेण्याचा निर्णय शासन स्तराच्या वतीनं होणार आहे. CET झाल्याशिवाय बीसीएला ॲडमिशन मिळू शकत नाही. त्यामुळं सेंट्रलाइज जी एक्झाम आहे, ही एक्झाम दिल्याशिवाय आपल्याला बीसीएला ॲडमिशन घेता येणार नाही. त्यामुळं जे विद्यार्थी विद्यार्थिनी कुठल्याही पद्धतीचे ग्रॅज्युएशन असेल, BA, BCom, BSc असतील, या विद्यार्थ्यांना सुद्धा किंवा 12वी झाल्यानंतरच्या कुठल्याही फॅकल्टीचा विद्यार्थी हा बीसीएला ॲडमिशन घेऊ शकतो. यामुळं नवीन चालू होणाऱ्या या कोर्सचा फायदा आष्टा आणि परिसरातल्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी घ्यावा अशी विनंती या ठिकाणी करतो.